Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
खैरी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळेत माता पालक मेळावा व बाल आनंद मेळावा. माता पालकांनी आनंद मेळाव्याचा मनसोक्त लुटला आनंद. राळेगाव तालुक्यातील खैरी येथे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळेत 5 फेब्रुवारी रोजी बुधवारला माता पालक मेळावा व 6 फेब्रुवारी रोजी गुरुवारला बाल आनंद मेळावा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामपंचायत सदस्य सौ रमाताई वानकर या होत्या. तर कार्यक्रमाचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष सौ रीता निंबुडकर यांनी केले. तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष खुशाल वानखेडे, सौ मेघा खडसंग, सौ सोनूताई पाऊंकर, सौ प्रणाली सोनटक्के, सौ अरटकर, सौ लता पवार, ग्रामपंचायत सदस्य सौ सरलाताई गवारकर, ग्रामपंचायत सदस्य तसेच अंगणवाडी माजी सेविका सौ इंगोले व शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम तसेच माता पालक व विद्यार्थ्यांचे विविध खेळ व सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. या महिला पालक आनंद मेळावा व पालक सभेचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक केंद्रप्रमुख सुरेश कुंभलकर यांनी केले. तर या कार्यक्रमाचे उत्कृष्ट असे सूत्रसंचालन उच्च प्राथमिक केंद्र शाळेचे शिक्षक प्रवीण बिडपाई यांनी, तर आभार प्रदर्शन शाळेचे शिक्षक राजकुमार शिंदे यांनी केले. या माता पालक व बाल आनंद मेळावा कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक सुरेश कुंभलकर तसेच शिक्षक प्रवीण बिडपाये, राजेंद्र दुर्गुडे, राजकुमार शिंदे, महेंद्र कौरती, शाळेची स्वयंसेविका योगिता दुटे तसेच प्राथमिक कन्या शाळेच्या शिक्षिका सौ निलिमा दाभाडे व स्वयंसेविका ऋतुजा इंगोले या शिक्षकांनी तसेच केंद्र शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी शंकर पंधरे, राळेगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.